धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगांव रेल्वे पुलावर अपघातांची मालिका सुरूच. Vicharmanthan news, Prashant Gadge. मुंबई नाशिक महामार्गावरील आसनगाव व वासिंदे येथे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून दोन उड्डाणपुलांची कामे सुरू आहेत. परंतु ही कामे अतिशय निकृष्ट पद्धतीने सुरू असल्याचा आरोप सर्वत्र होत आहे. या कामावर देखरेख करणारे व बिले काढणारे अधिकारी टक्केवारी घेऊन ठेकेदाराला अभय देत आहेत. परंतु याच ठेकेदारांनी केलेल्या निकृष्ट कामांचा फटका वाहन चालक व प्रवाशांना बसत असून या महामार्गावर होणाऱ्या अपघातांमध्ये हकनाक काहींचा बळी जात आहे तर काही गंभीर जखमी होत आहेत. त्यामुळे खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. काल रात्री 8:30च्या सुमारास वासिंद येथील रहिवासी व पेशाने शिक्षक असलेले मुकेश दामोदरे हे घरी जात असताना आसनगाव येथील रेल्वे पुलावर असलेल्या खड्ड्यात त्यांची चारचाकी आदळली. त्यात गाडीवरील ताबा सुटल्याने भीषण अपघात झाला व दामोदरे गंभीर जखमी झाले. यापूर्वीच ऐन गणेशोत्सवात प्रकाश बोंद्रे नामक युवकाचा याच खड्ड्यात दुचाकी घसरून अपघात झाला होता. या अपघातात तो जागीच ठार झाला. त्यामुळे घरातील एकमेव कर्ता पुरुष गमावल्याने त्यांचा संसार उघड्यावर पडला आहे. असे कित्येक निष्पाप जीव या महामार्गावर निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी घेतले आहेत. कालच्या घटनेनंतर वासिंद मनसे शहर प्रमुख अमोल बोराडे यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतल्यावर या खड्ड्याची डागडुजी करण्यात आली. परंतु पुन्हा पाऊस पडला की हे खड्डे जैसे थे होतात, त्यामुळे पुन्हा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. End of audio.
काल रात्री या खड्ड्यांमुळे येथे एक मोठा अपघात घडला आणि वारंवार या खड्ड्यावर अपघाताची ही मालिका सुरू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा जो मुंबई नाशिक महामार्ग, खास करून जो आसनगावचा ब्रिज जो आहे, हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. काही दिवसांपूर्वी आमच्या वासिंदमध्ये राहणारे बोंद्रे यांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. मध्यंतरी पण एक अपघात झाला होता आणि काल जो अपघात झाला, हे आमच्या गावचे एक प्रतिष्ठित नागरिक आणि शिक्षक मुकेश दामोदरे सर यांचा काल अपघात झाला. ते पण आता सध्या हॉस्पिटल आहे, तर उपचार त्यांच्यावर सुरू आहेत. हे असे किती अपघात आणि किती बळी घेणार हा रोड? प्रशासन याच्यावरती काही करणार आहात का नाही? ही आता थातूर मातूर एक कारवाई करणार. आज सकाळी मी त्या अधिकाऱ्यांना फोन लावला की साहेब, माझ्या वासिंद गावातील एका प्रतिष्ठित नागरिकाचा इथं अपघात झालेला आहे आणि मागे पण एक अपघात झाला होता, त्याचा मृत्यू झालेला आहे त्या व्यक्तीचा. तर असे किती अपघात इथं होणार आहात? जर यांनी या रस्त्याचे खड्डे जर लवकरात लवकर बुजवले नाही आणि ही जर अपघाताची मालिका थांबली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक उग्र आंदोलन छेडेल, याची मी तुम्हाला या ठिकाणी आज सांगतो.